रामकृष्ण हरी, जय गोमाता. O M K उद्योग समूहाद्वारे कावेरी सीड्स हा जो प्लॉट शेतकऱ्यांना दिलेला आहे सीड निर्मितीसाठी, आज या ठिकाणी अधिकाऱ्यांची, कृषी अधिकाऱ्यांची व्हिजिट होत आहे आणि या भेटीदरम्यान जे जे खराब झाडं जे आहेत तर ते काढण्याचं कार्य आणि पुढील पिकासंदर्भात मार्गदर्शन हे अधिकारी या ठिकाणी करत आहेत. तर याप्रमाणे असा सुंदर असा प्लॉट तर या ठिकाणी नियोजित केलेला आहे. खूप छान नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा असा सुंदरसा प्लॉट, हा कावेरी सीड खूप अगदी सर्व शिवारातील अगदी खूप सुंदर असा प्लॉट आहे आणि यामध्ये हे बियाणं तयार करण्यासाठी हा प्लॉट येथील शेतकऱ्यांना वीस वीस गुंठ्याचा प्लॉट दिलेला आहे. इतर शेतकऱ्यांनी अशा चांगल्या योजनांचा लाभ घ्यावा. उत्तम असं नियोजन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एक बांधील बाजारभाव या ठिकाणी या कपाशीसाठी दिलेला आहे. एकतीस हजार रुपयाने बांधील बाजारभाव या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. O M K उद्योग समूहाशी शेतकऱ्यांनी जोडलं जावं आणि ह्या चांगल्या योजनांचा फायदा घ्यावा. नुसते कपाशीच नाही तर भाजीपाल्यातील सर्व पिके, फळभाज्यातील सर्व पिके, मका असेल, असे विविध प्रकारचे शेती उत्पादनं या सीड प्लॉटसाठी घेतले जातात आणि खूप चांगल्या प्रतीचा उत्तम बाजारभाव, बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते. तर सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. जय गोमाता, जय श्रीराम.